होय तसं. नमस्कार मंडळी, हाय हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला तर मग आजच्या vlogला सुरुवात करूयात आणि हर्ष काय काय मस्ती करतोय आणि आज काय काय होतंय तुम्हाला मी दाखवते. चला स्टार्ट करूयात. काय चालू आहे बाबू सकाळ सकाळचं तुझं? ते दे ते दे. हर्ष, हर्षू काय करतोस? ये झोपेत उठली? झोपेत न उठलास आत्ता? काय करायलास तू? ताकून ताकून ताकून. काय ते कार कुठे? कार कार कुठे आहे? बस. कार दाखव. कार कुठे तुझी? हम्म. हर्ष, हर्ष. ओ काय झालं? ओ. आणि बेश कसा?
हे बघ, थुकर थुकर थुकर. आणि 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 आणि
एचिक. अय्ये, होय तसं. आई.
हाय मम्मीला बाय कर.
Bye bye.
Bye bye कर.
टाटा टाटा. कुठे गेला पापा? हाक मार मोठ्यानं मार की.
कुठे गेले बाबा तुझे? बाहेर गेले? हं? हाक मार. नीट येतात गे हो.
बाबा. बाबा.
येतात येतात. बाहेर गेले, बाहेर गेले, बाहेर गेले.
बाबा.
येतात येतात. तू बस तवर, पाणी पी.
बाबा.
हर्ष, हर्ष, ट्रेन कुठे आहे तुझी? ओ, सरळ हो की तू. ट्रेन, ट्रेन कुठे आहे तुझी? ट्रेन काय पाहिजे? कुठलं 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 कुठलं? ओ वा ओ, कुठलं पाहिजे? हं? कुठला कुठलं? ते दे, ते दे. काय पाहिजे त्याच्यातलं? भरणी, ही भरणी. हं? काय आऊच्या बाटल्या? हे हा, आता औषध घालणार तू? म्हणूनच औषध घालतो. हं? काय करणार? औषध घालणार तू? पी आता औषध. हं? आई, तिने बी एकाच ह्याच्यात आले बाबा. कशाले बाबा, आता अवघड झालं नाही. पी पी आता तू. पिऊन मला ना, मला नको, मला नको, मला नको, नको, मला नको. आ आम. छान आहे, छान आहे. आम, छान आहे, छान आहे. पिल्लो घे मी आणि घेऊन या, आणि घेऊन या. संपलं की हे? संपलं. आणि घेऊन या. संपलं. आणि घेऊन या, आणि घेऊन या. आपण ब्या करतो. तर मंडळी, आजचा vlog इथेच थांबवते. vlog आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. Keep watching and bye bye.